Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चार दुचाकींसह तिघा सराईत चोरट्यांना 2.25 लाखांच्या मुद्देमालासह शिवाजीनगर पोलिसांनी केली अटक. शिवाजीनगर पोलिसांनी तिघा सराईत चोरट्यांना गजाआड करून घरफोडी आणि वाहन चोरी अशा दोन वेगवेगळ्या घटनांचा छडा लावला. सराफी दुकानात चोरी प्रकरणी अर्जुन अण्णाप्पा वडर, वय 26, राहणार साठेनगर, कबनूर, तर वाहन चोरी प्रकरणी सागर महादेव चव्हाण, वय 30, राहणार कुडची आणि सौरभ संजय बंडगर, वय 24, राहणार बोलवाड, तालुका मिरज यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 23,380 रुपयांचा ऐवज आणि 1,95,000 रुपयांच्या चार दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी दिली. कबनूर परिसरात राहणाऱ्या सुदन वसंत रेवणकर, राहणार धुळेश्वर नगर यांच्या मालकीच्या वसंत ज्वेलर्स नावाने सराफी दुकान आहे. 12 जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्याने दुकान फोडून त्यातील 4860 रुपयांचे चांदीचे दागिने लंपास केले होते. ही चोरी अर्जुन वडर याने केली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक नाता गळवे यांना मिळाली. त्यानुसार वडर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने या चोरीची कबुली दिली. तर चौकशीत त्याने कबनूर परिसरातीलच इंदिरा हाऊसिंग सोसायटीमधील एका घरात चोरी केल्याची कबुली दिली. या दोन्ही चोरी प्रकरणी वडर याला अटक करून दोन्ही गुन्ह्यातील मिळून 23,380 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्याचबरोबर रुई, तालुका हातकणंगले येथील अक्षय पुंडलिक लोहार, वय 27 यांची दुचाकी कबनूर चंदूर मार्गावरील आभारपटा येथील ATMपासून 2 जून रोजी चोरीस गेली होती. या चोरीचा तपास करत असताना शिवाजीनगर पोलिसांना धर्मराज चौकात सागर चव्हाण आणि सौरभ बंडगर हे दोघे संशयितरित्या दुचाकीवरून फिरताना मिळून आले. त्यांच्याकडे दुचाकीबाबत विचारणा केली असता दोघांनी मिळून चोरीची कबुली दिली. त्यामुळे दुचाकी जप्त करून दोघांना अटक केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता या दोघांनी कर्नाटकातील कुडची, उगार आणि ऐनापूरमधून तीन दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण 1,95,000च्या चार दुचाकी जप्त केल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नाता गळवे, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, वसंत घुगे, विजय माळवदे, सतीश कुंभार, पवन गुरव, सुकुमार बरगाले, सुनील बाईत, अरविंद माने, संग्राम खराडे आदींनी केली.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.